ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बनावट सोने तारण ठेवून बँकेची फसवणूक केल्याप्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल. हातकणंगले तालुक्यातील टोप व कासारवाडी येथील IDBI बँकेच्या शाखेमध्ये बनावट सोने तारण ठेवून बँकेची फसवणूक केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल केला आहे.
याबाबत सविस्तर माहिती अशी की कासारवाडी येथील IDBI बँकेमध्ये कुलदीप रेंदाळकर राहणार टोप व शीतल वाघवे राहणार कासारवाडी या महिलेने यावर्षी मे महिन्यात बनावट सोने तारण ठेवून कर्ज घेतलं होतं. तसेच टोप येथील IDBI बँकेमध्ये तुषार घाडगे राहणार मंगळवार पेठ कोल्हापूर याने बनावट सोने गहाण ठेवून कर्ज घेतलं होतं. IDBI बँकेचे या चालू वर्षामध्ये ऑडिट चालू असताना हे सोनं बनावट असल्याचे बँकेच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील IDBI बँकेतील सर्व शाखांमधील सोने तपासणीचे निर्देश बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिले होते. यावेळी टोप व कासारवाडी शाखेमध्ये प्रत्येकी 4 लाख रुपये किमतीचे बनावट सोने तारण ठेव असल्याचे निदर्शनास आले. अशी सुमारे 8 लाख रुपयांची फसवणूक झाल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर कुलदीप रेंदाळकर, शीतल वाघवे, तुषार घाडगे या तिघांविरोधात शिरोली MIDC police ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. सदर आरोपींना अटक करण्यात आली आहे. IDBI बँकेतील सोने तपासणीचे काम पारगाव येथील उदय पोद्दार यांच्याकडे आहे. त्यांची सुद्धा या प्रकरणात कसून चौकशी सुरू आहे. तसेच या प्रकरणात बँकेचे कोण अधिकारी सामील आहेत का या दृष्टीने तपास सुरू आहे. इतर बँकांपेक्षा IDBI बँकेची गोल्ड लोन प्रक्रिया अतिशय सोपी व जलद आहे. त्यामुळे या बँकेकडे गोल्ड लोनसाठी ग्राहकांचा ओढा आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व शाखांमध्ये सोने तपासणी सुरू असून या फसवणुकीचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. तसेच यामध्ये मोठी साखळी कार्यरत असण्याची शक्यता आहे. याच्या मुळापर्यंत जाण्याचे पोलिसांसमोर आव्हान असणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.